एआयएमआयएमकडनं ज्येष्ठ नेत्यांना महानगरपालिका निवडणूक लढवण्याचं आवाहन. महाराष्ट्रातील आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एआयएमआयएमचे maharashtra प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना महत्त्वाचं आवाहन केलं आहे. राज्यातील शहर आणि जिल्हा स्तरावर विविध पदावर कार्यरत असलेल्या सर्व वरिष्ठ आणि तरुण नेत्यांनी थेट महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरावं अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. महानगरपालिकेमध्ये एआयएमआयएमची मजबूत आणि प्रभावी टीम उभी राहावी, तसंच अनुभवी नेतृत्व थेट मैदानात उतरून पक्षाला दिशा देईल अशी अपेक्षा इम्तियाज जलील यांनी व्यक्त केली आहे. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सक्षम नेतृत्व घडवण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार असल्याचं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. या वक्तव्यामुळं एआयएमआयएमकडनं महापालिका रणनीतीकडे सर्वांचं लक्ष लागलं असून आगामी काळामध्ये पक्षाकडून कोणकोणते ज्येष्ठ नेते आणि तरुण नेते निवडणूक लढवणार याकडे राजकीय निरीक्षक हे लक्ष ठेवून आहेत. News today 24 Ahilyanagar.